माझं नाव प्रसाद बोळाज. आम्ही कोल्हापूर रोडचे रहिवासी आहोत. आमच्या भागामध्ये एकही ओपन स्पेस नाही आहे, कोणतंही उद्यान नाही आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण नाही आहे. बारक्या मुलांना आम्हाला घेऊन राजमतीवर जावं लागतं, विश्रामबागला जावं लागतं. आमची इच्छा आहे की ह्या भागात आयुक्त साहेबांनी लक्ष घालून हा कुस्ती आखाडा डेव्हलप करावा, वॉकिंग ट्रॅक करावा, वृद्धांसाठी फिरण्यासाठी करावं. ज्येष्ठ लोक येतात, कामगार वर्ग आहे, इथं त्यांना बसण्यासाठी बाकडे असावीत. जवळपास इथं 400 झाड आहेत. आमराईपेक्षा उत्तम अशी स्थिती होण्यासारखी आहे. फक्त प्रशासनानं थोडं लक्ष घातलं पाहिजे. हे जर गाळे सगळे आत आले तर इथं पानपट्ट्या होणार, इथं लेडीज स्त्रिया येऊ शकत नाहीत, वृद्ध माणसं येत नाहीत, इथं भांडणं मारामाऱ्याचं प्रमाण जास्त आहे. पण हा भाग व्यसनाचा पूर्ण विळखा घातलेला आहे. या भागात जर एखादा कुस्ती आखाडा डेव्हलप झाला, वॉकिंग ट्रॅक झाला तर सगळ्यांसाठी हा योग्य पर्याय होईल. आमची सगळ्यांची अशी विनंती आहे की ही खोकी आत घेण्यापेक्षा प्रशासनानं लक्ष घालून हा भाग डेव्हलप करावा, जेणेकरून या लोकांचं पूर्ण हे होईल.
आमच्या ज्योतिराम, माझं नाव निलेश जगदाळे, वार्ड क्रमांक 18 मध्ये राहतोय. जे आता आमच्या दोस्तांना आमच्या ज्योतिरामने जे बोललाय ते आहे ना, ते आयुक्त साहेबांनी पूर्णपणे पाठपुरावा करून विचार करावा. आणि आम्ही जे आता इथं जे गांजाडी होतीत लोक, आम्ही हे महिना 2-3 महिने आम्ही मोडून टाकलेलं आहे सगळं. त्यामुळं इथं लक्ष घालून डेव्हलप जेवढं होईल तेवढं आयुक्त साहेबांनी पण लक्ष घालावं आणि आम्हाला सहकार्य करावं. आणि जे खोके आत यायला लागल्यात घ्यायला तिने जे डाव असलेला आहे तो हाणून पाडावं, एवढाच आमचा विचार आहे.
मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे, सांगली. सध्या जो कोल्हापूर ते शास्त्री चौक ते अंकली या रस्त्याचं रुंदीकरण चालू आहे, त्यामध्ये आता भारत भीम ज्योतिरामदादा कुस्ती आखाड्याजवळ अतिक्रमण काढायचं काम चालू आहे. पण एक अतिक्रमण काढत असताना जी बाहेरची जी खोकी रोडवरची आहे ती आत आणण्याचा घाट जो आहे तो आम्ही सर्वांच्या वतीनं आयुक्त साहेबांना कळकळीची विनंती आहे की ही खोकी आत घेऊ नये. कारण का सांगलीच्या जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा असणारा भारत भीम ज्योतिरामदादा कुस्ती आखाडा, या आखाड्यावर अनेक पोरं दररोज प्रॅक्टिसला येतात, सराव करतात, जेणेकरून निर्व्यसनी सशक्त आणि बलवंत व्हावी म्हणून. त्यामुळं इथं बरीच पोरं यायला लागलेली आहेत आणि सांगलीला एक प्रकारचा एक सुसज्ज असा आखाडा ऊर्जित अवस्था आलेली आहे आखाड्याच्या माध्यमातून. ती आखाड्या गेल्या एक 4-5 वर्षामागे अशी परिस्थिती होती, इथं सगळा गांजाचा आणि सिगरेटचा आणि दारूच्या बाटल्याचा खच दिसायचा. परंतु इथं सगळ्यांनी या आमच्या सर्व एका कुस्तीतल्या हितचिंतक असतील, पैलवान असतील, या सर्वांनी प्रयत्न करून हे सर्व बंद केलेलं आहे. बाहेर जी खोके आहेत ती एक मटक्याची आहेत, गुटक्याची आहेत, वेगवेगळ्या अवैध धंद्याचे आहेत. आमचा तीव्र विरोध आहे सर्वांच्या वतीनं की ही खोकी आत जेणेकरून घालता कामा नये. घातल्यास आम्ही सर्वांच्या वतीने आंदोलनाचा इशारा देण्यात येतोय. तरी आयुक्त साहेबांना एक कळकळीची विनंती आहे, सांगलीमध्ये एक असा आमराईनंतर एक असा आखाडा आहे आणि या भागात जर तुम्ही 2-3 किलोमीटर फिरला तर एकही असं क्षेत्र नाही जिथं आम्ही आता अशी इथे एक 400च्या वरती झाडं लावलेले आहेत या ठिकाणी. ते आम्ही स्वखर्चातनं कधीही महापालिकेला आम्ही त्रास दिलेला नाही, कारण का आमचा कोणताही वैयक्तिक यात स्वार्थ नाही. जे काय आहे ते चांगलं काही तर समाजासाठी करावं यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. तो प्रयत्न आमचा जर असा हाणून पाडायचा प्रयत्न करत असतील किंवा आवाज दाबवायचा जर प्रयत्न करत असतील तर आयुक्त साहेबांना आमची सर्वांच्या वतीने कळकळीची विनंती आहे की एक मिनिट आमचा एकदा एक सर्वांचा विचार मत घेऊन हे जे घातलेला घाट आहे तो खोके हात घेण्याचा तो तुम्ही आहे का नाही रद्द करावा अशी सर्वांच्या वतीनं आम्ही विनंती करतो. यानंतर आमचे.